हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. तर भावा बहिणींनो, म्हणजे आता मी तुम्हाला जे बोलणार आहे ते असं इतक्या कळकळीनं बोलणार आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला जेवढं होता होईल एवढं तुम्ही प्रयत्न तर करणार हे तर मला खात्री आहे भावा बहिणींनो तुमची. कारण की कसं आहे, आपली एक म्हणजे मेवणा आहे सासरवाडीत, म्हणजे पिंकीचाच भाऊ आहे ते, आहे का नाही पिंकी?
हम्म.
पिंकीचा बंधुराज आहे तर म्हणजे आपला मेवणा आहे. तर मेवणा आहे म्हणल्यानंतर भावा बहिणीनो, ते मेवण्या म्हणजे मेवण्याची सासू असंच ना, मेवण्याची सासू म्हणजे आपली मावशीच लागते म्हणायचं भावा बहिणींनो.
हम्म.
तर ते त्यांचे म्हणजे मनस्थिती ठीक नसल्यामुळं कुठंतरी गेल्या त्या. म्हणजे आता भाऊ बहिणींनो त्यांनी तर भरपूर असं हुडाकलेलं आहे, कारण की प्रत्येक गावाला हुडाकलेलं आहे, पण काय ती कुठं म्हणजे त्यांना तर नजर पडले सापडलेलीच नाही ती त्यांना.
सापडा.
तर मग दाजींचा रात्री फोन आल्यानंतर ती म्हणलं की असं असं करा, जर लागला तर म्हणजे म्हणजे आपलं भाऊ बहीण भरपूर असे व्हिडिओ बघतात म्हणल्यानंतर कसं आहे, कुठं नाही कुठं तर असले तर नक्कीच आपल्याला सांगते नी. तर तुम्हाला मी भाऊ बहिणींनो स्क्रीनवरती फोटो परत त्याला समजा बायोडाटा म्हणजे टाकणारच आहे मी, कारण की ते आपल्या तालुक्यातीलच आहेत, आपल्या इंदापूर तालुक्यातीलच आहेत. तर कसं आहे भावा बहिणींनो, जेवढं होता होईल तेवढं ती शेअर करा पुढं फोटो, कारण की कसं आहे भावा बहिणींनो, त्यांच्या म्हणजे डोक्यावर म्हणजे थोडासा ही मानसिक त्रास आहे, त्याच्यामुळं त्या वाहनात ती कुठं पण जाऊ शकते ते, असं आहे.
मानसिक त्रास.
तर त्याच्यामुळंच म्हणलं आपल्या भाऊ बहिणींना सांगावं, कारण की भाऊ बहिणींनो कसं आहे, जर तुम्हाला कुठं दिसल्यास कुठं आढळल्यास नक्कीच त्या मोबाईल नंबरवरती फोन करा. तुम्हाला मोबाईल नंबर समजे डिटेल मी पाठवणारच आहे, कारण की रात्री पण सामुदायाला टाकलेली आहे पोस्ट, पर त्याच्यावर काय मला अजून रिप्लाय आलेला नाही. त्यामुळं म्हणलं आपलं व्हिडिओ तरी काढून, आपला छोटासा व्हिडिओ काढून आपल्या भाऊ बहिणींना समजावं. तर त्यांचं नाव असं आहे भाऊ बहिणींनो, संगीता संजय अवघडे असं नाव आहे त्यांचं. म्हणजे त्या हरवलेल्या व्यक्तींचं नाव म्हणजे आमच्या मावशीचंच नाव ते आहे बघा. तर भाऊ बहिणींनो आपल्या इंदापूर तालुक्यातच बारामतीजवळ म्हणजे तावशी आहे बघा, तावशी, उद्धट तावशी त्या गावचे राहणार आहेत ते.
उद्धट तावशी.
जी पण भाऊ बहीण बारामतीत असतील किंवा म्हणजे त्यांनी तपास केला बरं का इकडं तिकडं, बारामतीत बी तपास केला असेल पण ते सापडले नाहीत. मग ज्या बी भाऊ बहिणीला कुठं आढळ दिसल्या तर त्यांनी प्लीज
होता होईल एवढं भावा बहिणीनो, त्याच्यावरती 4 नंबर आहेत मोबाईल नंबर, त्या कुठल्याही नंबरवरती
हां, कुठल्या बी नंबरवर फोन करा, सगळं नंबर चालू आहेत आणि ती नातेवाईकांचंच आहे.
हां चालू नंबर आहेत, समजा नातेवाईकांचं त्यांचंच नंबर आहे ती. तर त्यांनी पण होता होईल एवढा तर प्रयत्न केलेला आहे, तरी पण आपण आपल्या कुंड भाऊ बहिणींना आपण आपल्या ह्यानी आपल्या कुंड थोडासा प्रयत्न करू. कसं आहे, आणि जेवढं होता होईल एवढं शेअर करा पुढं.
आपल्या प्रयत्नाला यश नक्कीच येईल.
हां, आपल्या प्रयत्नाला यश यावं, कुणाचं पण घर हसत खेळत राहावं हीच भाऊ बहिणींनो आपले म्हणजे देवचरण प्रार्थना आहे.
एकट्याच आहे ते, त्यांना जरा मानसिक त्रास आहे भावा बहिणींना. मानसिक त्रास म्हणजे तुम्हाला समजतच असेल.
आणि कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे, त्या बहाणात माणूस काही करू शकतंय, कसं म्हणजे त्याला काय कळत नाही किंवा काय नाही.
पाऊस आहे, हे आहे, वारं वादळ काय कुठं असलं माणूस.
हां, आता ही तर तुम्हाला तर माहिती आहे कसलं पाऊस आणि हिन चालू आहे तर भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं जेवढं होता होईल एवढं तुम्ही ही तुम्हाला मी आता आपल्या म्हणजे रात्री तर टाकलेलंच आहे सामुदायाला, पण आता व्हिडिओद्वारा तुम्हाला डायरेक्ट थंबनेल मी बसवणार आहे. तर होता होईल एवढं भाऊ बहिणींनो रिक्वेस्ट करून अजून एकदा सांगतो तुम्हाला, जेवढं होता होईल एवढं शेअर करा. आणि त्याच्यावरती नंबर आहे, त्यांची उंची किती आहे किती नाही सर्व त्याच्यात म्हणजे पुढंच लिहिलेलं आहे. त्यांची उंची 5 फूट 5 इंच आहे, असं आहे, सावळा कलर आहे.
तुम्हाला बघायला मिळेलच किती माहिती तिथं पोस्ट टाकल्यावर.
हां, जर कोणाला जर नक्की दिसलं आढळल्यास लगेच कॉन्टॅक्ट नंबर आहे 4, त्याच्यावरती लगेच संपर्क करा. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी, बाय बाय. आणि होता होईल एवढं नक्की शेअर करा.